सुनील शेठ मारुती कामटे पाटील युवा नेते व बंधू यांच्याकडून ती कुस्ती एकसष्ट हजार रुपये इनामावरती आहे. सुनील शेठ आणि सर्व बंधू चला कुस्ती लावून घ्या. आमदार योगेश अण्णा टिळेकर, विधान परिषदेचे आमदार, भारतीय जनता पार्टीचे नेते यांच्या शुभ हस्ते ती कुस्ती लागते. सोनाली मंडलिक जरा हात वर कर, देवाभाऊ केसरी किताबाची मानकरी योगेश अण्णा ती देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते जामनेरला गिरीश भाऊंनी मैदान घेतलं, त्याच्यामधली विजेती आहे. आणि वेदांतिका पवार महाराष्ट्र केसरी आहे. दोन राष्ट्रीय स्तरावरती पदक मिळवलेला रणरागिणी आज मैदानामध्ये लढतात कोंढव्यामध्ये. एक किरण मोरे सरांची शिष्य याच कोंढव्यात सराव करती सोनाली मंडलिक निळा कास्टूम परिधान केलेली आणि वेदांतिका पवार श्रीगोंदाला इंटरनॅशनल कुस्ती संकुलाला हनुमंत फंड सरांची शिष्य अशी कुस्ती लागते. आणि पंच आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच रोहिदास आप्पा आमले. टाळ्या वाजवा जरा दोन्ही पोरींसाठी. आज मुली कुस्त्या करायला लागल्या आणि मुलं बोंबलत फिरायला लागली. आज मुले बुलेटचा फक्त फडफड आवाज करण्यापुरती मर्यादित राहिली का? जरा हुडका आपली पोरं कुठं का आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तवाच हरिक वाटे देवा, परमेश्वरला सुद्धा हेवा वाटावा अशी तरुण पिढी आम्हाला जन्माला घालायची आणि त्याच्यासाठी कुस्ती मैदान आहे. जालिंदरभाऊ कामटे आणि त्यांचे सर्व सहकारी आणि उत्सव कमिटी धन्यवादास पात्र आहे. याचसाठी केला होता अट्टाहास. एकदा उत्सव कमिटीसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या जोरदार. योगेश अण्णा व्यासपीठावर उपस्थित आहे. अण्णा, तुमच्या संकल्पनेमधून स्वच्छ भारत कुस्ती स्पर्धा संपन्न झाली दोन हजार चौदा पंधराला. महाराष्ट्रात एक देखणी स्पर्धा त्यांच्या माध्यमातून संपन्न झाली आणि आपल्या इथंच कोंढव्यामध्ये ती फायनल झाली होती त्या स्पर्धेची. ए दगड नको फेकू, झाकणं फेकणारा. मी मगाशी सांगितलं पोरं जरा आपली हुडका. हो, बुलेटचा आवाज फडफड करण्यापुरती मागे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो टाकायचा आणि म्हाताऱ्या माणसांच्या पुढे पोरी दिसले की फडफड फडफड करायचं. कशासाठी जगायचं? जरा हुडका तरुण पिढी कुठं आहे? विनाशाच्या उंबरठ्यावर तरुणा उभी असेल, बरोबर का? तिला जर मागे खेचायचं असेल तर अशी कुस्ती मैदान होणं काळाची गरज आहे. आणि कोंढवेकरांनी करून दाखवलं. जरा टाळ्या करा कोंढवेकरांसाठी. होत्यातनं पटायला लागली होती वेदांतिका, छातीचा बोजा पाठीवरती टाकला त्या सोनाली मंडलिकना.
पाच सहा बाजून घर पत्र्याचं, एका गरीबाघरची कापरवाडीची कर्जत तालुक्यातली साहेब परवा दिवशी तिच्या बापाला तिनं बुलेट गिफ्ट केली तिनं. हो, वडिलांना बुलेट विकली होती तिच्यासाठी, कुस्तीसाठी. काल त्या पोरीनं नवी बुलेट घेऊन आपल्या बापाला दिली. टाळ्या वाजवा जरा तिच्यासाठी. कशाला पाहिजे पहिलीचे पन्नास हो. अशा रणरागिणी तयार करा. मुलापेक्षा मुलगी बरी, दिवा लावते दोन्ही घरी. अशा या रणरागिणी लढायला विश्वास. अरे बापरे बाप, बाहेरची हो, करा टाळ्या, करा टाळ्या, करा टाळ्या. कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक आहे, कुस्ती पाहणाऱ्याचं कौतुक आहे आणि कुस्तीवरती बक्षीस देणाऱ्यांचं कौतुक आहे. वेदांतिका पवारचे वडील उपस्थित आहे. पवार साहेब आपले स्वागत आहे. एकेरी पटाला लागलेली इकडं वेदांतिका पवार आणि एका पायावर नसती ती सोनाली मंडलिक. एक खाट आणि काटा कुस्ती. शबास वेदांतिका, शबास सोनाली. हो, आणि कब्जा घेते तिकडं वेदांतिका पवार. आणि मागच्या काटावड्यामध्ये ते सोनाली मंडलिक ना पोश इंडिया पोश स्पर्धेमध्ये भारतामध्ये पहिला नंबर मिळवला आणि दोन लाखाचं बक्षीस मिळवलं त्या पोरीनं. आपल्या पोरांना साहेब वीस पुशअप निघतात का बघा जरा. किती मारले होते? दोनशे पुशअप एका दमात मारले होते आणि भारतात पहिला नंबर काढला. आजची पोरं वीस पुशअप मारताना पोलीस भरतीला घायला येते ती. हो, राघू डोंगरेवाला माईकशी संपर्क साधा लगेच. वेदांतिका आणि सोनाली.
ऐका जरा, पुढच्या कुस्त्या बघून जरा.
रोही जवळकर भरत लोकरे पहिला पुकार. समीर शेख हनुमंतपुरी पहिला पुकार. रोहित जवळकर भरत लोकरे दुसरा पुकार. नवनाथ खाली बसा, कुस्त्या बघतात लोक स्टेजवर. आणि उत्सव कमिटीने भरभरून दान दिलेलं आहे. अशा कुस्ती आणि असं मैदान, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम असतात, छबिना असतो, तमाशा असतो, कुस्त्याचा आखाडा असतोय. यशस्वीरित्या संप करणारी उत्सव कमिटी आपलं मनापासून अभिनंदन आहे. सगळी तरुणांची फौज आपण हाताला धरलेली आहे. आणि इकडे सोनाली मंडलिक तिचं नाव आहे. बजरंग बली की. ज्यांना ज्यांना अजून जय बनला नाही, हात वर केलं नाही, देव त्याला पुढच्या जन्मी हात बी देणार नाही. जीवन हात वर करा. बजरंग बली की. धन्यवाद.